अकोला जिल्ह्यात मुसळधार पाऊस, नदी नाल्यांना पूर. अकोला जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू असून नदी नाल्यांनी पाण्याची पातळी ओलांडली आहे. अनेक गावांचा संपर्क तुटला असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. झरांडी गावाला पुराचा वेढा असून गावाचा संपर्क पूर्णपणे तुटला आहे. मौजे कोठारी बुद्रुक आणि कोठारी खुर्द, पारडी, आगीखेड, खामखेड येथे रात्री पूर्णा नदीला पूर आल्याने नदीकाठावरील शेतीचे पुरामुळे पिकांचे नुकसान झाले आहे. अकोल्यातील patur तालुक्यातील आलेगाव व परिसरात आज सकाळी ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने गावात व शेतात पाणी झाले आहे. नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाने दिला आहे. तर दुसरीकडे अतिवृष्टीने निरगुणा नदीने उग्ररूप धारण केल्याने धोक्याची पातळी ओलांडली आहे. चोंडी, आंधार, सावंगी या गावाचा संपर्क तुटला आहे. आलेगावमध्ये देखील पूर आला असून चरणगाव येथील नदी पूल थोडा पाण्याखाली गेला आहे. विवरा गावातील नदीवरील पुलावरून पाणी सुरू आहे. विवरा गावाचा पूर्ण संपर्क तुटला आहे. चोंडी धरणावरून सांडवा भिंतीवरून 6 फूट पाणी सुरू आहे. शासनाने नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. मोरणा नदीला पूर आल्याने कोठारी, आष्टूल, पाष्टूल, पारडी गावात शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. तर दुसरीकडे मन नदीला सुद्धा महापूर आला आहे. सांगोळा येथे शेतीचे नुकसान झाले आहे. patur ते बाळापूर रोड चांदणी फाटा निरगुणा नदीच्या पुलावरून पाणी वाहत असून वाहतूक ठप्प झाली होती. तर खामखेड येथे पूर्णा नदीला पूर आल्याने गावाचा संपर्क तुटला.